मराठा समाजाकडून आज अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेकी निषेधार्थ बंद पुकारलाय. शाईफेक करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीसाठी बंद पुकारलाय. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करण्यात आली होती. तर आज अक्कलकोट बंदची हाक दिली, त्या पार्श्वभूमीवर काय नेमकी तिथली परिस्थिती सांगतायत आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये.
pravin gaikwad शाईफेक हल्ला प्रकरण हा संपूर्ण महाराष्ट्राचा चर्चेचा विषय बनला होता आणि pravin gaikwad यांच्यावर झालेल्या शाईफेकीच्या विरोधात आज सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याने अक्कलकोट बंदची हाक दिलेली आहे. मी सध्या अक्कलकोट मधील मुख्य चौकामध्ये उभा आहे आणि आपण बघू शकताय की सकाळची रेलचेल जी आहे ती नागरिकांची आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये दुकानं जी आहेत ती बंद आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, मात्र फुलांची जी दुकानं आहेत ती चालू असतानाचं चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळते. तर सकल मराठा समाजाने एक मताने अक्कलकोट बंदची हाक दिली आणि आता आपण बघू शकताय की सकाळच्या सत्रामध्ये अक्कलकोट बंदला प्रतिसाद मिळत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur, Akkalkot.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.